नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये दर महा असा लाभ मिळणार आहे आणि योजनेला सुरुवात देखील झालेली आहे. अर्ज, कागदपत्रे, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया, जेणेकरून या योजनेच्या लाभापासून तुम्ही वंचित राहणार नाही. तुमच्या घरातील महिला असतील, तुमची आई असेल, बहीण असेल किंवा तुमचे नातेवाईक असतील, कोणीही महिला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करू शकता किंवा ही माहिती त्यांच्यापर्यंत पाठवू शकता, जेणेकरून या लाभापासून कोणतीही महिला जी आहे ती वंचित राहणार नाही. चला तर मग संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, हा आहे जी आर. जी आर मध्ये काही ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्याच आपण या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते कळून येतील. तर पहा, सर्वात प्रथम त्यांनी दिलेला आहे योजनेचा उद्देश, म्हणजे ही योजना लागू करण्याचा शासनाचा उद्देश काय आहे, तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे इत्यादी ह्या योजना म्हणजे हे इत्यादी उद्दिष्ट त्यांचे आहेत. स्वरूप पहा काय असणार आहे. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण म्हणजे direct benefit transfer D B T सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये दीड हजार रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तर पहा, रक्कम किती मिळणार आहे, पंधराशे रुपये दर महिन्याला मिळणार आहे. आणि कशात मिळणार आहे, तर तुमचं जे आधार कार्ड आहे, ज्या बँकेशी लिंक असणार आहे त्या लिंक असलेल्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये जमा होतील. नंतर पहा, योजनेचा लाभार्थी कोण असणार आहे, तर एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा इत्यादी महिला याच्या ज्या आहे घटस्फोटित महिला असतील तरीही त्या लाभार्थी ठरणार आहेत. वय किती असणं आवश्यक आहे, एकवीस पेक्षा कमी नसावे आणि साठ पेक्षा जास्त नसावे. एकवीस वर्षापासून तर साठ वर्षापर्यंत जेवढ्या महिला आहेत त्या सर्व महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला यामध्ये पात्र ठरतात. मग पाहू शकता तुम्ही, विवाहित असो, विधवा असो, घटस्फोटित असो, या सर्व महिला, निराधार महिला असो, या सर्व पात्र ठरतात. नंतर पहा, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय काय असणार आहे, तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचा जो रहिवास आहे तो महाराष्ट्र राज्याचा असणं आवश्यक आहे. इतर राज्यातील महिला या योजनेसाठी पात्र नाहीत. दुसरं पहा, राज्यातील विवाहित महिला, ज्या काही महिला आहेत, निराधार असतील, विवाहित असतील, विधवा असतील, घटस्फोटित असतील, त्या सर्व महिला या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. तिसरी अट काय आहे, किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत ही योजना राहणार आहे. म्हणजे कमीत कमी वय असणं आवश्यक आहे एकवीस आणि जास्तीत जास्त वय असणं आवश्यक आहे साठ. एकवीस ते साठ या वयोगटातील सर्व महिला ज्या आहेत त्या पात्र ठरतील. मग त्यांचं तीस असो, चाळीस असो, पन्नास असो, साठ पेक्षा जास्त नसावे आणि एकवीस पेक्षा कमी नसावे. चौथा महत्त्वाचा पॉईंट पहा, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणं आवश्यक आहे. म्हणजे बँकेचं अकाउंट तुमचं असणं आवश्यक आहे. आतापर्यंत जर तुम्ही काढले नसेल तर लवकरात लवकर बँकेचं खातं काढून घ्या, कारण की ज्या महिलेचं बँक खातं असणार आहे त्यांनाच हा लाभ घेता येईल. पाचवा महत्त्वाचा पॉईंट आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे सर्व प्रकारे ते अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. नंतर पहा, अपात्रता काय काय ठरणार आहे, म्हणजे कोण महिला यासाठी अपात्र ठरेल.
ज्यांचे कुटुंब एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाख म्हणजे अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्नापेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न आहे ते या ठिकाणी अपात्र ठरतील. दुसरं म्हणजे काय, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे जे कोणी टॅक्स भरत असेल, आयकरदाता जर असेल ते सुद्धा अपात्र ठरतील. तिसरं महत्त्वाचं पॉईंट, त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजे पहा या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉबवर जर कोणी असेल किंवा पेन्शन जर लागू असेल तर ते या ठिकाणी पात्र ठरणार नाही. दुसरं म्हणजे असं की जर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतील किंवा बाह्य यंत्रणेद्वारे जर असतील तर ते या ठिकाणी पात्र ठरतील, मात्र गव्हर्नमेंट सर्वंट या ठिकाणी पात्र ठरणार नाही. दुसरं पहा, चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. म्हणजे अशी कोणती योजना तुम्ही घेतलेली नसावी की ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये दर महिना तुम्हाला लाभ मिळतो, अशी योजना अगोदर तुम्ही घेतलेली नसावी तरच यासाठी पात्र ठरता. पाचवा महत्त्वाचा पॉईंट पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विदा विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नसावे. सहावा महत्त्वाचा पॉईंट, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नसावे. नंतर पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे ते या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाने अभिप्राय घेऊन शासन मान्यतेची कार्यवाही करण्यात येईल. तर पहा, सध्या ह्या अटी आहेत, या अटीमध्ये बदल जो आहे तो होऊ शकतो, पण त्याला अजून वेळ लागेल. सध्या ज्या अटी आहेत ते यांनी दिलेल्या आहेत. वरील यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर पात्र ठरणार नाही आणि पात्र कोण ठरतील तर या पाच अटीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर पात्र ठरणार आहे. अगोदर त्यांनी दिलेला आहे पात्रता आणि नंतर दिलेली आहे अपात्रता. खाली पहा, सदर आपण खाली येऊया. कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, महत्त्वाची कागदपत्रे आहे ही तुम्ही नोट डाऊन करून घेतली तरी चालणार आहे. तर पहा, सर्वात प्रथम कागदपत्र आहे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा आहे तर ऑनलाईन. दुसरं महत्त्वाचं आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड, आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तिसरं महत्त्वाचं आहे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला, दोनपैकी एक लागणार आहे. अधिवास म्हणजे काय, डोमिसाईल सर्टिफिकेट, हे तुम्ही तहसीलमध्ये जे आहे ते ऑनलाईन सेतूद्वारे काढू शकता. अगोदर तुम्हाला तलाठी ज्याला आपण पटवारी असे म्हणतो त्याचं प्रमाणपत्र आणायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने कोणत्याही सेतूद्वारे म्हणजेच जे ग्राहक सेवा केंद्र आहे त्याद्वारे तुम्ही अधिवास प्रमाणपत्र बनवू शकता किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा जो दाखला आहे तुमचा तो सुद्धा चालणार आहे. चौथ्या क्रमांकाचं डॉक्युमेंट पहा, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला हा देखील तुम्ही ऑनलाईन सेतूद्वारे बनवू शकता. नंतर पहा, बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे तुमचं जे बँकेचं पासबुक आहे त्याची एक झेरॉक्स लागणार आहे पहिल्या पानाची. नंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. राशन कार्डची झेरॉक्स सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र जे की तुम्हाला ज्या ज्या जी आरमध्ये त्यांनी दिलेलं आहे ते हमीपत्र सादर करावं लागेल. तर एक हमीपत्र आहे ते तुम्ही कॅफेवाले तुम्हाला देतीलच ज्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज करसाल त्या ठिकाणी. तर पहा, लाभार्थीची निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे या ठिकाणी निवडी संदर्भात माहिती दिलेली आहे ती आपण जाणून घेऊया.
योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड यापैकी कोणतेही एक, हे सर्व नाही तर यापैकी कोणतेही एक अधिकारी यांनी खात्री जमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यापैकी कोणीही अधिकारी यांनी जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित केलेल्या आहेत. तर पहा, ह्या ज्या आहेत ह्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. तुम्ही कोणाशी संपर्क साधू शकता. अगोदर तर ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर या सर्व कर्मचाऱ्यांच्या हातून तो अर्ज जाणार आहे. संबंधित जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्यापर्यंत तो अर्ज जाणार आहे. त्यानंतर ते पडताळणी करतील आणि पडताळणी केल्यानंतर तुमची यादी जाहीर होणार आहे. तर पहा, या ठिकाणी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आहेत. नियंत्रण अधिकारी, योजनेची कार्यपद्धती. नंतर पहा, महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल, म्हणजे जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसला तर त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. अंगणवाडी सेविका जे असतील किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी जे असतील, कार्यालय नागरी असो, ग्रामीण असो, आदिवासी असो, ग्रामपंचायत असो, वार्ड असो, सेतू असो, या ठिकाणी जाऊन ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज सादर करू शकता. पण बेटर आहे की ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. खाली पहा, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य आहे. तुम्हाला कुठलेही पैसे कोणालाही देण्याची आवश्यकता नाहीये. अर्ज जो आहे तो विनामूल्य भरला जाणार आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी जाऊन ई केवायसी करण्यात येणार आहे. त्यांचा जो आहे तो थेट फोटो काढण्यात येईल आणि तुमची ई केवायसी सुद्धा केल्या जाणार आहे ऑनलाईन सेतू केंद्रावर जेव्हा ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस. तर पहा, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र त्या ठिकाणी लागणार आहे, म्हणजेच राशन कार्ड तुमचं लागेल आणि स्वतःचे आधार कार्ड, या दोन गोष्टी घेऊन तुम्हाला जाव्या लागणार आहे. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन नंतर जे आहे ती तात्पुरती यादी लागणार आहे. त्या यादीवर ऑब्जेक्शन घ्यायचं असलं तर ऑब्जेक्शन घेऊ शकता, आक्षेप सुद्धा घेऊ शकता. आणि आक्षेप घेतल्यानंतर पाच दिवसांपर्यंत सर्व हरकती ज्या आहेत त्या तुम्हाला नोंदवायची आहे आणि सर्व हरकती ज्या आहेत त्या नोंदवल्यानंतर सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करून अंतिम यादी जाहीर करण्यात येणार आहे. पात्र यादीतील महिलांना सदर जे आहे ते लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. तो नंतरची प्रक्रिया आहे. लाभार्थी रकमेचे वितरण म्हणजे पहा, या ठिकाणी वितरण जे आहे ते कसे केले जाणार आहे. प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेला थेट हस्तांतरण सक्षम बँक खात्यात जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाणार आहे. तुमचं काम काय आहे? जर तुम्ही लाभार्थी असाल, योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर ही पुढची जी प्रक्रिया आहे ती गव्हर्नमेंटची आहे. ते गव्हर्नमेंटचे जे कर्मचारी आहेत ते करणार आहेत. आपलं काम फक्त एवढंच आहे की आपल्याकडे या पात्रता असणं आवश्यक आहे. तर पात्रता पहा काय पाहिजे, डोमिसियल पाहिजे म्हणजे आपण रहिवासी पाहिजे. दुसरं, आपलं वय एकवीस ते साठ वर्ष या दरम्यान असणं आवश्यक आहे. तिसरं, आपल्याकडे राशन कार्ड असणं आवश्यक आहे. चौथं, आपल्याकडे बँकेचं पासबुक असणं आवश्यक आहे. आपलं वार्षिक उत्पन्न सर्व कुटुंबाचं मिळून अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. आणि अर्ज कुठे करायचा आहे तर ऑनलाईन सेतूमध्ये जाऊन सुद्धा करू शकता किंवा ऑफलाईन पद्धतीने, दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. आणखी जर काही तुमचे डाऊट्स असतील बिनधास्तपणे तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत. या योजनेत जर तुम्ही पात्र ठरत असाल तर या योजनेचा लाभ नक्की घेऊ शकता.